आता मी शूट करतो आहे iPhone 16 Pro Max. 2-4 कॅरेक्टरच्या पाठीमागे 500-1000 लोकांची मेहनत असते. तसंच माझ्या मागे मम्मीची मेहनत खूप जास्त आहे, कारण की हा फोन जो घेतला आहे तो मम्मीनेच घेतला आहे.
बहुत बहुत बधाई हो नया Mobile का.
Thank you, thank you. ओ भाई, thank you so much.
Congratulation Saurabh. अभिनंदन. इथून पुढच्या वाटचालीसाठी त्याला शुभेच्छा.
Ganpati Bappa Morya, पुढच्या वर्षी लवकर या. जयू, काय बनलायस तू?
मी शेतकरी.
शेतकरी. दीप, तू?
वारकरी.
हे नमस्ते guys, good morning, welcome to the new episode. भाई, मी आज खूप जास्त खुश आहे, कारण की मी घेतला आहे iPhone 16 Pro Max. याची डिलेवरी 29ला येणार होती, पण काल 26 तारीख होती. रात्री 11च्या दरम्यान मला ही डिलेवरी मिळाली आणि याची ऑलरेडी अनबॉक्सिंग झाली आहे, कारण की ओपन बॉक्स डिलेवरी असल्यामुळे आपण डिलिव्हरी बॉयकडेच ती जबाबदारी देतो, कारण की डॅमेज वगैरे काही असेल तर ते आपण बघू शकतो. सो आपला पूर्ण न्यू फोन आहे. आता आपण करतो आहोत त्याची अनबॉक्सिंग परत एकदा. खूप खूप भारी वाटतंय मला, म्हणजे थोडे खुश पण आहे आणि थोडा दुखी पण आहे. याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगेल. पहिला आपण अनबॉक्स करूया आणि बघूयात आत काय काय आपल्याला दिलं आहे आयफोनने. सो हा फोन आपण फ्लिपकार्टवरून ऑर्डर केला होता. सध्या या बॉक्सचं काही काम नाही आहे, तो आपण साईडला ठेवूया. इथे आहे आपला iPhone 16 Pro Max. भाई चलो अनबॉक्स करते. ऑलरेडी अनबॉक्स झालाय बघा, पण आपण परत करूया कारण की तुम्हाला दाखवायचं आहे. वो this is iPhone 16 Pro Max. So finally on झालाय. हा ऑलरेडी ऑन केला होता, तुम्हाला दाखवण्यासाठी खास मी परत आत टाकला. की आपल्याला USB cable दिले आहे. सो आपल्याला ॲडॉप्टर जो आहे तो घ्यावा लागणार आहे आणि याच्या पुढचे जे व्हिडिओज असणार आहेत ते आपण ह्या फोनने करणार आहे. आणि बरेच दिवस झाले आपण लो क्वालिटीमध्ये काम करतोय. तुमच्यासाठी खास मी हा फोन परचेस केला आहे. आपण शूट करतो आहोत iPhone 16 Pro Max. हा फ्रंट कॅमेरा आहे, बॅक कॅमेरा मी तुम्हाला आता दाखवतो. सो हा आहे या फोनचा बॅक कॅमेरा आणि मला हेच पाहिजे होतं. तुम्ही आता बघत असाल वाईड अँगल आणि बऱ्याच गोष्टी दिसत आहेत. पल्लवी तिथे आली आहे, जी की आता आंघोळीला चालले आहे. सो आता मी रेडी होतो, आपल्याला दादाच्या घरी जायचं आहे. त्यांना आपण हा फोन दाखवूया, कारण की त्यांनी इतकी जास्त हेल्प केली आहे मला. आम्ही त्यांच्या घरी 9 वाजल्यापासून ते संध्याकाळी समजा 3-4 वाजेपर्यंत आयफोनबद्दल आम्ही सर्च करत होतो. तुम्हाला साऊंड क्वालिटीमध्ये पण खूप मोठा फरक जाणवत असेल आणि साऊंड क्वालिटी खूप जास्त चांगली आहे या फोनची. व्हिडिओ बघण्याआधी तुम्ही बॅक जावा आणि मी एक पोस्ट टाकली होती ज्यात मी असं विचारलं आहे की तुम्हाला कोणते व्हिडिओज बघायला आवडतात, ट्रॅव्हलिंग व्लॉग आवडतात, डेली व्लॉग आवडतात की इन्फॉर्मेटिव्ह व्लॉग आवडतात. प्लीज जा आणि वोट करा. त्यानुसार माझी पुढची जर्नी जी आहे ती डिसाईड होणार आहे. डेली व्लॉगला खूप जास्त वोटिंग आली आहे, म्हणजे 20पैकी 14-15 लोकांनी वोट केलं आहे डेली व्लॉगसाठी. ज्यांनी केलं नसेल वोट त्यांनी लवकरात लवकर करा. आता मी रेडी होतो आणि लगेच निघायचं आपल्याला दादाच्या घरी. मम्मी पण तिकडे आपल्याला भेटणार आहे, सो भेटूयात त्यांना. तर मी पोहोचलोय दादाच्या सोसायटीमध्ये, आता आपण जाऊयात. त्यांच्यासाठी मी मिठाई पण घेतली आहे. इथे आहे लिफ्ट आणि आपल्याला जायचं आहे 6व्या माळ्यावर. आम्ही जेव्हा फोन बुक करत होतो तेव्हाच माझ्या दादाशी बोलणं झालं होतं आणि आता आपण चाललोय. सो पोहोचलेलो आहे फायनली. इथे आहे मम्मी. बेरी बाय क्या क्या वा. दादा बाहेर गेलेत भाई, पोपट झाला आपला. चिकन आणायला गेलेत बेरीसाठी. हा थोडा वेळ बसूया. इथे आहे आपली मम्मी, बघू शकता. खाना बेरी? हा ती बघा, ती बघा, ती रेडीच झाली आहे खाण्यासाठी. चलो बाई, काजू कतरी दिल्या. दादा पण आलेत.
बहुत बहुत बधाई हो नया Mobile का।
Thank you, thank you.
कैसा लग रहा है?
बहुत अच्छा. और ये है अपना iPhone 16 Pro Max.
Wow, very good, very good, बढ़िया। इसका सब बिल will सब संभाल के एकदम
Yes yes. चला
पूरा। और ये मछली भी मैं लेके आया।
घेऊन गेली ती. ते बघा भाई, ती खुश झाली पूर्ण. हा बेरी, अरे होय खा क्या हुआ. तर दादाने अडॉप्टर दिला कारण की चार्जिंगचं मला घ्यायचं आहे. आपल्याला फक्त USB cord मिळाला आहे. दादाला बाय बोलूयात आणि मग निघूयात पटापट. चला वन सेकंड दादा, thank you so much, आपने इतना सपोर्ट दिखाया. संडे को मैं जब आया था तब हम 9 बजे से लेकर 3 से 4 बजे तक सिर्फ सर्च कर रहे थे. बहुत से रिटेलर शॉप पर गए और काफ़ी सारी चीज़ें हमने देखी. ब्लैक बोर्ड पे हमने पूरा स्टडी किया प्रॉपरली. तो ये टाइम देना बहुत मुश्किल है आपके लिए तो, क्योंकि मैं देखता हूँ कि आप दिन भर बिजी होते हो और मेरे लिए टाइम निकालना 9 बजे से लेकर 3 बजे तक ये बहुत मुश्किल काम है. सो उसके लिए मैं thank you so much कहना चाहूँगा आपको.
Firstly Saurabh, heartiest congratulations.
Thank you.
मैं तहे दिल से ये कॉन्ग्रेचुलेशंस कहना चाह रहा हूँ और कह रहा हूँ, क्योंकि मेरा टाइम देने से भी इम्पोर्टेंट चीज़ इधर ये था, तुमको सही चीज़ सही टाइम पे सही प्राइस में मिले। तुम जब मुझे बता रहे थे कि तुम एक अच्छा मोबाइल लेना चाह रहे हो, क्योंकि तुम काफ़ी वीडियोग्राफीज करते हो, बहुत सोशल एक्टिविटीज़ में इन्वॉल्व हो, बहुत सारे गुड कॉज के लिए काम करते हो, जो तुम उसको मोमेंट्स को कैप्चर करते हो और तुम वो अपने ब्लॉग के थ्रू अपडेट करते हो सोशल मीडिया में. तो मैंने तुम्हारा काम आज बोल के नहीं, कई महीनों से, साल से मैं फॉलो कर रहा हूँ, देख रहा हूँ. सो उसके लिए एक अच्छा गैजेट होना ज़रूरी है, which is very important. Second important point ये था, जब हमारा डिस्कशन हुआ था, मैंने ये तो समझ गया था कि ये होना चाहिए अच्छा गैजेट, लेकिन उस गैजेट तक कैसे पहुंचेंगे? जैसे हमारा बात हो रहा था लेने से कुछ दिन लेने से पहले तुम्हारे दिमाग में था कि अच्छा गैजेट चाहिए जहां तुम अच्छा वीडियोग्राफी कर पाओ. तो तुम्हारे दिमाग में obviously at your age everything comes iPhone, which is appreciated, no second doubts to it. Me coming from my own thought, मैं पूछा why iPhone, why not Samsung? Samsung भी अच्छा प्राइस में आता है, उससे कम प्राइस में आएगा and all, so there will be some saving. Then it were a difference of opinion कि मैं सैमसंग, आपका iPhone था. तो हम लोगों ने चलो एक बार होमवर्क करते. सो हम लोगों ने काफ़ी डिटेल में होमवर्क किया, जैसे सौरभ ने भी बताया. हमने सबसे पहले ये समझने की कोशिश किया क्या चाहिए, हमारा नीड क्या है, ये गैजेट लेने का पर्पस क्या था. जैसे बताया videography, vlog, update, editing and all. Camera भी हम लोगों ने सोचे DSLR, right, you remember.
yes, हाँ
लेकिन DSLR camera हमने समझे बहुत सारे दूसरे गैजेट्स चाहिए, एसेसरीज चाहिए, उतना इजी नहीं है हैंडल करना.
हाँ,
जैसे अभी हम लोग ये रिकॉर्डिंग कर रहे हैं, just holding a camera, okay, mobile, तो camera wouldn't have been that, उसमें मिक्सिंग है and all. So we finally came no mobile, no camera, it's a mobile.
camera.
Then between two product, Samsung and the one which you have taken, iPhone, तो उस पर हम लोगों ने फर्दर डबल क्लिक किए. आप धीरे धीरे हम लोग नैरो डाउन हुए iPhone. Now iPhone में भी हमें सोचना था क्या लेना था, the new one 17 और सम the previous version. तो फिर हम लोगों ने इतना पहले सोचे कि प्राइस क्या है. प्राइस पॉइंट वेरी इंपॉर्टेंट है कोई भी चीज खरीदने के पहले, क्योंकि देखो जितना पैसा डालोगे चीज तो सब मिल सकता है, बट हमारा जो बजट है वो बजट थॉट प्रोसेस ओरिएंटेड चलना चाहिए, हमेशा मेरा सोच ये है. And that is a very matured approach towards a product buying. तो हम लोगों ने पहले बजट को फ्रीज किए. बजट फ्रीज करने के पहले हम उस बजट के अराउंड क्या क्या प्रोडक्ट अवेलेबल है iPhone में हम देखना चालू किए. तो ऑब्वियसली हम दोनों ने iPhone 16 पे फोकस कंसंट्रेट किए. फिर iPhone 16 में we went further, normal, plus, pro, pro max, ये चार category, 128 GB, 256 GB. We went to white board, उधर हम लोगों ने काफ़ी वर्किंग किए. सब वर्किंग करने के बाद EMI, non EMI, EMI में भी नो कैश EMI, EMI में भी कौन सा EMI में हमें जाना चाहिए, कौन सा कार्ड में EMI अच्छा ऑफर आ रहा है. तो then finally we came to iPhone 16 Pro Max 256 GB। ये हम लोगों ने फाइनली इसको टारगेट ले लिया कि हमको यही प्रोडक्ट लेना है, इसी को ही अचीव करना है इस बजट में। ये हमारा जो भी था वर्किंग था ऑन पेपर्स। Then इसके बाद we started connecting with people. हम लोगों ने काफ़ी रिटेलर्स से बात किए, उनके ओनर से बात किया एक दो जगह। फिर हमने लार्ज फॉर्मेट रिटेल्स में गए, हम iPhone के ऑथराइज रिटेलर शॉप में भी गए। So just to have the look and feel of the device. तो हम लोगों ने सब जगह गए। हर एक जगह जाने के बाद प्रोडक्ट का लुक एंड फील, जो हमें प्रोडक्ट लेना चाहिए था, अनफॉर्चुनेटली वो प्रोडक्ट तो रेडिली कहीं अवेलेबल ही नहीं था because of the new launch. So हम लोगों ने सब प्रोडक्ट देखे, उधर समझे, फिर दो चार दुकानों में रिटेलर्स में जाके बात किए, कैसे आईफोन्स आते हैं, क्या रेट्स है, क्या बेस्ट टू बेस्ट रेट दे सकते हैं। सो बहुत सारे मार्केट का इंसाइट्स हमको पता चला and I am sure Saurabh को भी बहुत डीप नॉलेज हुआ।
बहुत।
तो जो सुबह 9 बजे जब सौरभ आया था, if it was just a blank paper, तो धीरे धीरे एज 9 से, जैसे टाइम 9 से 4 जा रहा था, तो definitely Saurabh has come up the curve, बहुत नॉलेज हुआ, चीज़ें समझी, हमको ये भी समझ में आया कैसे चीज़ें लेना है, नहीं लेना।
clear.
After lot of discussion we realize, ठीक है, मार्केट का क्या रेट है, क्या प्राइस है। तो नेचुरली वो प्राइस थोड़ा स्टीप ही लग रहा था हमें, लेकिन हमारा एक पर्टिकुलर बजट है, क्योंकि नो कोई भी परचेज में अपना एक पहले बजट फिक्स कर लेना चाहिए। मार्केट में तो आप जाओगे, जितना शक्कर डालोगे उतना चाय मीठा, जैसे बोलते हैं। ऑनलाइन का बहुत बड़ा सेल आने वाला था, जो हम सबको मालूम है अभी कौन सा सेल है, not to name anyone. तो we wait. सो उसके लिए भी सौरभ ने उनके एक पहचान के दादा है सचिन दादा, उनसे बात हुआ, हम लोगों ने रात में डिस्कस किए, मोबाइल में स्क्रीन शेयरिंग में बातें हुई। तो रात में हम लोगों ने जो उनके प्राइम मेंबरशिप के लिए था वो भी हम लोगों ने ट्राई किया, but our luck didn't supported that day. But Saurabh बोलते ना, where there is a will there is a way, इच्छा तिथे मार्ग असं म्हणतात मराठीमध्ये, बरं। तो उस हिसाब से वो फोकस था। तो फोकस अप्रोच, फोकस एटीट्यूड, एकदम एपिसेंटर के ऊपर बॉयल डाउन करना, ये सब इनके क्वालिटीज थे, what I would like to say here. तो then he was continuously chasing, looking after the social media and everything. The moment he came to know कि yes, now the sale is up, then we tried our luck again and luckily we got the deal. It was a fantabulous deal and now everyone is happy. That's all from my end and it was a great journey, great learning, बहुत बढ़िया चीज़ था। I think सबके लिए बहुत बड़ा लर्निंग है। मेरा इस एंटायर जर्नी में दो ही उद्देश्य है, कोई भी चीज़ खरीदेंगे उसके लिए डीप होमवर्क कीजिए, रिसर्च कीजिए, एनालाइज कीजिए, अपना बजट बनाइए, बजट के हिसाब से अप्रोच कीजिए। Do your homework and Work towards that and I am sure आपको अपना गोल अचीवमेंट बिल्कुल मिलेगा. Thank you.
Thank you. और मैं भी बहुत कुछ सीखा आपसे. पहली बात मतलब टाइम मैनेजमेंट, वो आपसे मैंने सीखी. एंड सेकेंड है डिसिप्लिन, वो मैंने सीखा. और कोई चीज़ लेने से पहले क्या किया जाता है, कौन सी स्टडी की जाती है और कितनी बार सोचना पड़ता है, वो मैंने सीखा. तो उसके लिए
बिल्कुल जरूरी है. अरे इतना मत, वेरी गुड यार, वेरी गुड. बस इस जो गैजेट आपने लिया इसको फुल यूटिलाइज करो, इसको राइट वे में लेके जाओ, ग्रो इन your life.
यस,
चलो ग्रेट, thank you.
thank चला 2:30 वाजायला आलेत, घरी जाऊन जेवायचं पण आहे. मम्मी खूप वेळ झाला गेली. चलो फायनली मी घरी पोचलोय. मम्मी इकडे तुम्ही तालीम बघितली असेल आणि फिल्म आपण बघतो तर त्या फिल्मच्या पडद्यामागे कितीतरी लोक कामं करत असतात आणि आपण जेव्हा फिल्म बघत असतो तेव्हा बऱ्याच गोष्टी आपल्याला कळतात आणि आपल्याला ते बघताना किती सुंदर वाटतं. त्या पडद्यामागेची गोष्ट जी असते ती खूप वेगळी असते, कारण की 2-4 कॅरेक्टरच्या पाठीमागे 500-1000 लोकांची मेहनत असते. तसंच माझ्या मागे मम्मीची मेहनत खूप जास्त आहे, कारण की हा फोन जो घेतला आहे तो मम्मीनेच घेतला आहे आणि खूप मला बरं वाटतं, कारण की प्रत्येक गोष्ट मी जेव्हा करतो तेव्हा मम्मी सोबतच असते. आता 2-3 दिवसाआधीचीच गोष्ट आहे, मला म्हणजे मम्मीला मी जिलेट गार्ड मागितलं होतं की दाढी करायला आण, तर तिने डायरेक्ट ट्रिमरच घेऊन आली. सो तुम्ही बघू शकता की आईचं प्रेम जे असतं ते किती अफाट असतं. आणि मलाही माहिती आहे की मम्मीला खूप अपेक्षा आहेत की याने काहीतरी करावं, काहीतरी बनावं. सो त्यासाठी माझ्यासाठी ती भरपूर काय काय करत असते. So thank you mummy. <laughs> Mummy थोडंसं फ्रेममध्ये यायला लाजते आणि हळूहळू बोलायला लागेल ती पण, कारण की अजून आपण कॅमेरा फ्रेंडली इतकं नाही झालोय. कसं वाटतं मम्मी फोन घेतलाय?
चांगलं वाटतं.
हा
चांगलं वाटतं.
चला मी रेडी झालो आहे. मम्मी काही बोलली नाही, पण मम्मीचे इमोशन्स मी समजू शकतो. निघूयात आपण सागरकडे जाऊया आता, मानस वगैरे कस्तुरी सगळ्यांना भेटूयात आणि त्यांचे REACTION काय ते चेक करूया. त्यानंतर पाटीलवाडीमध्ये आपण फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन ठेवलं. इकडे काय बनायचं तुला आज?
फ्लॅश.
स्प्लॅश काय स्पायडरमॅन बनायचं आहे?
नाही, फ्लॅश.
चलो मी निघालोय घरून आणि हा आहे आमच्या इथला स्वच्छ रोड. <laughs> हे बघा अशा गायी वगैरे उभ्या असतात. आपल्याला जायचं आहे बांद्रेकर वाडीमध्ये, मानस सागरच्या घरी येतोय आणि कस्तुरी सौरभ इशारे पण तिथेच भेटत आहेत. फायनली आपण पोहोचलोय. आताच काहीतरी करताय, त्यांचं चालू आहे काहीतरी. हिंट लागले, सौरभ इशारे आलेला आहे. ते बघा ते बघा,
iPhone देख नहीं सकता खिड़की के आर पार. चल.
देख लिया देख लिया. सौरभ इशारे फायनली आलाय. कसं वाटतंय फोन बघून?
वो भाई साहब,
ओ iPhone आ गया.
मला वाटलंच होतं हे काहीतरी करणार आहेत आणि आतमध्ये यांची काहीतरी सुळबुळ सुळबुळ सुरू होती. भाई thank you so much, एवढं केलंय.
कॉंग्रॅच्युलेशन्स.
हे बघा, वा, हे अनएक्सपेक्टेड होतं, मी याचा विचार केला नव्हता. मला वाटलं की ट्रायपॉड वगैरे आणायला गेलेत आणि हे या गोष्ट करायला गेले. क्या सेटअप रेडी काय, वा, ड्रम ठेवलाय वरती केक.
वा,
सध्या आपण केक कट करूया. बाई thank you. कसं वाटतंय फोन बघून?
मस्त, नंबर एक नंबर आहे फोन, भारी आहे.
मस्त मस्त.
चलो भाई केक कट करते. ओ भाई thank you so much.
Congratulation Saurabh.
घे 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 घे.
होता का आधी?
मानस खाऊ घाल त्याला.
काय केक यार.
अभिनंदन, इथून पुढच्या वाटचालीसाठी त्याला शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद. भरपूर काम करायचं आम्हाला सोबत. अजून आम्ही एक चॅनल ओपन करतोय, सो इथे पण आपल्याला 100% द्यायचं आहे आणि त्या चॅनलसाठी पण 100% द्यायचं आहे. सो भरपूर काम आहे. मला वाटत नाही की आम्ही एक मिनटंसुद्धा फ्री असू यापुढे. सो सागर आता लातूरला जाऊन येईल, त्याचं भरपूर काम आहे. बाबांचं वर्षश्राद्ध वगैरे करायचं आहे. सो भरपूर काम आहे. ते झाल्यानंतर आपण आपल्या वाटचालीला सुरुवात करणार आहोत. सध्या संध्याकाळचे 6 वाजता आहेत. आता आपण बाहेर जाऊया, थोडीशी पाणीपुरी खाऊया आणि चायसुद्धा पिऊया, कारण की आम्ही असंच पडलो होतो थोडा वेळ. सो मानसला I think बरं नाही आहे. सो जाऊया, चाय पिऊया आणि त्यानंतर मला पण निघायचं आहे घरी. सागरला पण सोडणार आहोत स्टेशनला, कारण की 9ची गाडी आहे त्याची लातूरसाठी. सागरची बॅग रेडी झाली आहे. सागर वर आता येतोय कुलूप लावून. चलो आम्ही स्टेशनवरती पोहोचलो आहोत. 7:17ची गाडी आहे, सध्या 7:12ची गाडी लागली आहे. ही गाडी आलेली आहे. सर सागर रेडी?
हा.
काय मग कधी येणार आता?
4 तारखेला येणार आहे, 4 किंवा 5 तारखेला.
ठीक आहे सर, गुड बाय.
चला
चल मानस.
Bye bye.
नाही, मानस तर माझ्यासोबतच आहे, सागर जातोय. चलो गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. आता आपण जातोय पाटीलवाडीमध्ये, जिथे फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आपण ठेवलंय. हळूहळू लहान मुलं जे आहेत रेडी होऊन येत आहेत. कोळीनबाई बसले. हो इकडे बघ. ओ बाबू काहीतरी बनवून आलाय. काय बनलायस? आप्पा भाई शेतकरी बनलाय. राधा बनला हा रजनीकांत हिरो आणि आप्पा भाई. काय बनलायस आज?
New York city.
New York city?
हा, लंडन.
काय न्यूयॉर्क सिटी? काय बनलायस?
मी म्हणलोय विठोबा.
जयू, काय बनलायस तू?
मी शेतकरी.
शेतकरी. दीप, तू?
वारकरी.
चिकू काय बनलाय? होय चिचा, काय बनलायस? कान्हा बनलाय. तू?
गुजराती.
कृष्णा बनलायस.
राधा.
राधा.
मी डान्सर गर्ल.
ओ, ही छोटा कृष्णा. बाबू, काय बनलायस?
पोलीस.
पोलीस.
आप्पा बाय.
<laughs> युवल काय? रजनीकांत. तू काय बनलायस? हा, पोलीस.
तू पोलीस बनलाय.
मी अँकर.
अँकर. तर मित्रांनो, सध्या मी या व्लॉगला एंड करतो. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. हा व्लॉग थोडा मोठा झाला आहे, I know. दादाने तुम्हाला बरीचशी माहिती दिली आहे, सो तो मी पार्ट खूप मोठा ठेवला आहे, कारण की तुम्हाला देखील कळलं पाहिजे की कुठली गोष्ट घेताना कशा प्रकारे घ्यायची आहे आणि काय काय त्याच्या मागे प्रोसेस करावी लागते, किती स्टडी करावा लागतो. सो हे दादाने तुम्हाला समजवलं. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण की यानंतरचे व्हिडिओज खूप इंटरेस्टिंग असणार आहेत. Thank you for watching. Bye bye, take care.